नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर जालना या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव चालू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे माजलगाव. आवक शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक रुपया. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक एक हजार सातशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एक हजार आठशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.